छत्रपती संभाजीनगर येथे टोयोटा किर्लोस्करच्या प्रकल्पामुळे मराठवाड्याला मोठा फायदा तर होईलच, शिवाय एकूणच राज्य आणि भारतातील मोटार वाहन निर्मिती उद्योगामध्ये देखील एक क्रांती येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे म्हणाले. आज सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी राज्य शासनाचा उद्योग विभाग आणि टोयोटा किर्लोस्कर यांच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील ऑरिक सिटीमध्ये इलेक्ट्रॉनिक आणि हायब्रिड कार्स निर्मितीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. यावेळी ते बोलत होते. छत्रपती संभाजीनगर येथे या प्रकल्पातून इलेक्ट्रिक आणि हायब्रिड कार्सचे उत्पादन होणार आहे. यासाठी वीस हजार कोटींची गुंतवणूक केली जाणार असून सुमारे आठ हजार थेट आणि अप्रत्यक्ष आठ हजार अशी सोळा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. या प्रकल्पातून वर्षाला चार लाख कार्सची निर्मिती होणे अपेक्षित आहे.
छत्रपती संभाजीनगर करता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की किर्लोस्कर टोयोटा मोटर्सची वीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आज ऑरिक सिटीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. जवळपास टोयोटा किर्लोस्करच्या माध्यमातून या ठिकाणी आठ हजार लोकांना थेट रोजगार मिळणार आहे आणि जवळपास बारा ते तेरा हजार लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळणार आहे. ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि हायब्रिड व्हेकल याच्यामधली आहे. त्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात एक अत्यंत महत्वाची गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे आणि याकरता छत्रपती संभाजीनगरची निवड त्यांनी केली ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने आम्ही या गुंतवणुकीचा पाठपुरावा केला आणि त्यांच्यासमोर अनेक राज्यांचे ऑप्शन्स असताना आणि विशेषतः कर्नाटकमध्ये ते ऑलरेडी प्रेझेंट असताना देखील त्यांनी महाराष्ट्राची निवड केली. ही महाराष्ट्राकरता एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातील नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या माध्यमातून एक मोठी गुंतवणूक आल्यामुळे मराठवाड्याच्या विकासाला एक मोठी चालना मिळणार आहे.
यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, किर्लोस्कर मोटर्सच्या उपाध्यक्ष मानसी टाटा, गीतांजली किर्लोस्कर, टाटा किर्लोस्करचे व्यवस्थापकीय संचालक मसाकाझू योशिमुरा, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव इक्बाल सिंग चहल, प्रधान सचिव विकास खारगे, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव श्रीकर परदेशी, उद्योग विभागाचे प्रधान सचिव Harshdeep Kamble, M I D C C E O Vipin Sharma यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.